नमस्कार, मी Doctor Sarvesh Soman Questions in Mindच्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज आपण घेऊन आलो एक पुन्हा एक नवीन विषय, नवीन पॉडकास्ट खास तुमच्यासाठी. आणि आजच्या या पॉडकास्टचे जे सहप्रायोजक आहेत ते आहेत IMPLA DENT Dental clinic. IMPLA DENT Dental clinic या डेंटल क्लिनिकची सुरुवात दोन हजार अकरा साली झाली. ज्या वेळेला डेंटल इम्प्लांट म्हणजे काय हे देखील लोकांना माहीत नव्हतं, त्यावेळेपासून हे काम करतात. आणि आजच्या घडीला दर महिन्याला सरासरी तीस ते चाळीस डेंटल इम्प्लांट या ठिकाणी केले जातात. याशिवाय कॉस्मेटिक डेंटिस्ट्री ही देखील या ठिकाणी केली जाते. अधिक माहितीसाठी इम्प्लाडेंट डेंटल क्लिनिकची संपूर्ण माहिती आणि संपूर्ण लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जाऊन बघू शकता आणि त्या सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता. गेल्या काही दिवसात एक आजार अतिशय मोठ्या प्रमाणात थैमान घालतोय, तो म्हणजे G B S, Guillain Barre syndrome. हा आजार आत्ता वाढतोय आणि ह्याचेच पेशंट खूप जास्त प्रमाणात आत्ता आपल्याला सापडत आहेत. तर याच विषयावर बोलण्यासाठी आजच्या या पॉडकास्टमध्ये ज्या डॉक्टर आलेल्या आहेत त्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाली तर मॅडम स्वतः होमिओपॅथी तज्ज्ञ आहेत. त्यानंतर थायरॉइड, सोरायसिस यामध्ये त्यांचं स्पेशलायझेशन आहे, अस्थमा, इनफर्टिलिटी. आणि मॅडम गेली बारा वर्ष या क्षेत्रात कार्यरत आहेत. बारा वर्षाचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे होमिओपॅथीमधला. तर मी स्वागत करतो सोनाली धापटे मॅडम. मॅडम, तुम्ही या पॉडकास्टमध्ये आलात त्याबद्दल तुमचं स्वागत आणि अभिनंदन. आत्ता क्लासिकल होमिओपॅथी तुम्ही करता, तर मला मुळात सांगा की बऱ्याच जणांना माहिती आहे की होमिओपॅथी, आयुर्वेदिक, मॉडर्न मेडिसिन या ब्रँचेस आहेत, पण क्लासिकल होमिओपॅथी म्हणजे काय? म्हणजे आपण या विषयावर वळण्याच्या आधी
ओके, तर क्लासिकल होमिओपॅथी म्हणजे प्रत्येक पॅथीच्या काहीतरी नियम किंवा त्यांचे रूल्स ठरलेले असतात किंवा प्रिन्सिपल्स ठरलेले असतात. ज्यावेळी आपण होमिओपॅथीचा विचार करतो त्यावेळी त्याच्यामध्ये बरेच प्रॅक्टिस करणारे डॉक्टर्स असतात किंवा त्यांच्या वेगळ्या वेगळ्या वेज असतात प्रॅक्टिस करण्याचे. पण क्लासिकल होमिओपॅथीमध्ये मेन मुद्दा जो येतो की एका वेळी एका पेशंटला एकच मेडिसिन देणे. जर एखाद्या पेशंटला तीन चार त्रास होत आहेत, समजा ॲसिडिटी आहे, डोकेदुखी आहे किंवा पोट साफ होत नाहीये, झोप लागत नाहीये, आपण प्रत्येक आजारासाठी वेगळं मेडिसिन देऊ शकत नाही. ॲसिडिटी ॲसिडिटीसाठी वेगळं, डोकेदुखीसाठी वेगळं असं देऊ शकत नाही. पेशंटचा पूर्ण हिस्ट्री चेक करून की त्यांना झोप का लागत नाहीये, ॲसिडिटी का होते, हे एकाशी एक रिलेटेड सगळे सिमटम्स असतात. ते पूर्ण विचारात घेऊन त्याचे मानसिक स्थिती काय आहे, फिजिकल त्यांची कंडिशन काय आहे, त्यांच्या आवडीनिवडी काय आहे, हे विचार करून एका पेशंटला एक मेडिसिन देणं, याला आपण क्लासिकल होमिओपॅथी म्हणतो.
क्लासिकल होमिओपॅथीमध्ये मॅडम प्रॅक्टिस करतायत गेली बारा वर्ष आणि तुम्हाला जर मॅडमशी संपर्क साधायचा असेल तर मॅडमची संपूर्ण माहिती देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण आजचा जो आपला विषय आहे हा म्हणावा तर गंभीर पण आहे आणि आता त्याचे पेशंट, त्याचे रुग्ण वाढत आहेत, तो म्हणजे जीबीएस. तर मुळात आपल्या प्रेक्षकांना समजेल अशा भाषेत तुम्ही काय सांगाल, जीबीएस म्हणजे काय?
तर जीबीएस हा एक ऑटो इम्युन आजार आहे, ज्याच्यामध्ये काय होतं की आपल्याच शरीराची प्रतिकारशक्ती ही आपल्या नसांवरती मेनली अटॅक करायला चालू करते.
तर आता नसांवरती अटॅक केल्यामुळे काय प्रॉब्लेम होतोय की तो आपल्या मसलला जो नर्व्ह सप्लाय आहे आहे तो मसल्स वीक करतोय. पायामध्ये अशक्तपणा येणे किंवा कमजोरी येणे ही त्याची लक्षणे आपल्याला दिसायला चालू होतात. मेनली की पेरिफेरल नर्वस सिस्टीम म्हणजे हाताच्या आणि पायाच्या नसांवरती याचा इफेक्ट आपल्याला दिसायला चालू होतो. गुलियन बार सिंड्रोम हा काय आता नवीन आजार नाहीये, हा बऱ्याच दिवसापासून आजार आहे, पण आता आता याच्या केसेस बऱ्याच येत आहेत.
बरोबर.
तर याचा शोध सगळ्यात पहिल्यांदा एक फ्रेंच न्यूरोलॉजिस्ट होते जॉर्ज गुलियन आणि जीन बॅर, या दोघांनी त्यांना हा त्यांना जी लक्षणे एका पेशंटमध्ये वेगळी दिसायला लागली की आता हे रेग्युलर सर्दी ताप खोकला नाहीये, त्याच्याबरोबर त्यांना मस्क्युलर विकनेस आणि चालताना त्रास होतोय, हे काहीतरी वेगळं आहे. मग त्यावेळी त्यांनी सर्वप्रथम ह्या आजाराचा शोध लावला.
आता हा आजार वाढतोय आणि आपल्याला बातम्या पण येतात की या प्रकारचे पेशंट सापडत आहेत. तुम्ही म्हटला की पेरिफेरल मध्ये विकनेस येतो, तर पाय हातापायातली कमजोरी सोडून आणखीन काही लक्षणं असतात का याच्यात?
हा हा या आजाराची सुरुवात होताना आपल्याला अचानक आलेला ताप दिसू शकतो, सर्दी, खोकला आणि जुलाब ही सुरुवातीची लक्षणं असतात. त्यानंतर हातापायामध्ये मुंग्या येणे, विकनेस येणे, अशक्तपणा जाणवणे, चालताना त्रास होणे ही सेकंड स्टेजची लक्षणं आपण म्हणू शकतो. त्यानंतर जर आजार तसाच वाढत राहिला किंवा पेशंटनी ट्रीटमेंट घेतलेली नाहीये तर तो थोडासा क्रिटिकल स्टेजमध्ये जाऊ शकतो, ज्यामध्ये पेशंटच्या चेहऱ्यावरती सूज येणे, चावायला त्रास होणे, गिळायला त्रास होणे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्वास घ्यायला त्रास होणे, की ज्याच्यामध्ये आपण रेस्पिरेटरी फेल्युअरचं जे कॉम्प्लिकेशन म्हणू शकतो ते होऊ शकतं. त्यासाठी आपण आजाराला ट्रॅक करणं खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीच्या फेजमध्ये आहे, मिडल फेजमध्ये आहे किंवा क्रिटिकल होते त्यावेळी आपल्याला एमर्जन्सी ट्रीटमेंट लागू शकते, की जसं आपण I C U वगैरे शिफ्टिंग म्हणू शकतो.
खूप चांगली महत्वाची माहिती दिली की कुठल्याही लक्षणाला आपण दुर्लक्ष करायचं नाहीये, त्याला ट्रॅक करायचंय आणि जर आपण वेळीच उपचार घेतले तर कुठल्या कुठलाही आजार घेतला तर त्यातनं मार्ग निघू शकतो. तर आता जो आजार वाढतोय तर ह्याची मुळात कारण काय वाटतं तुम्हाला, कारण काय आहे त्याची?
हा तर पहिला ऑटोइम्युन आजार आहे.
बरोबर,
हा काय बाहेरचा कुठला बॅक्टेरिया व्हायरस नाहीये की तो बॉडीमध्ये एंटर झाला आणि हा आजार चालू झाला. पण काही वेळी काय होतंय की एखादं व्हायरल इन्फेक्शन झालंय, बॅक्टेरियल इन्फेक्शन झालंय आणि त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी कमी झालेली आहे आणि त्याच्यानंतर हा आजार उद्भवू शकतो. ह्या मेन पहिलं कारण आहे. सेकंड कारण म्हणजे की जर एखादी सर्जरी वगैरे झालेली आहे, पेशंटचं कुठलं तरी मॅसिव्ह ऑपरेटिव्ह झालेलं आहे, त्यानंतरही ह्या केसेस आपल्याला बघायला मिळतात. तिसरं कारण असू शकतं की एखादी लस आपण घेतलेली आहे. लस आपण कशासाठी घेतोय की आपली इम्युनिटी वाढण्यासाठी, पण लस घेतल्यानंतर जर इम्युनिटीमध्ये काही चेंजेस झालेले आहेत, प्रतिकारशक्ती असंतुलित झालेली आहे, तर हा एक कारण असू शकते की जीबीएस चालू होण्याचं.
इम्युनिटी वाढवण्यासाठी.
मग आत्ता जे पेशंट येतात तर तुम्हाला काय असं पाहण्यात आलंय का की ह्याच्यातलं कुठलं लक्षण प्राधान्यक्रमानं आहे किंवा सडन म्हणजे आत्ता अलीकडं अचानक रुग्ण वाढतायत, तर नॉर्मली एखादं लक्षण घेऊन पेशंट आलाय किंवा सगळी लक्षणं दिसतात असं काय पाहण्यात आलंय का?
मेनली चालण्यात त्रास होणे, चालताना तोल जाणे हे मेन लक्षण आणि हातापायातून मुंग्या येणे हे दोन लक्षणं कॉमनली आपल्याला बघायला मिळतात.
तो जाण
त्याचबरोबर अचानक आलेला ताप आणि जो ताप कंटिन्युअस राहतोय, जो कमी जास्त होतोय कमी जास्त होतोय, अशी लक्षणं आपल्याला मेनली बघायला मिळतात.
बरं, मग आता तुम्ही क्लासिकल होमिओपॅथी करता प्रॅक्टिस आणि तुमचं स्पेशलायझेशन पण बऱ्याच आजारात आहे, तर जीबीएस आता पेशंट जे आहेत तर त्याला होमिओपॅथी मुळात कशा पद्धतीनं काम करतं आणि त्याचे उपचार पद्धती किंवा ओव्हरऑल पेशंट आल्यानंतर त्याला लागणारा कालावधी हे कशा पद्धतीनं मॅनेज केलं जातं?
येस. सर्वात प्रथम होमिओपॅथी ही काम करते मेनली इम्युनिटीवरती. इम्युनिटी आपली वाढवण्याचं काम करते किंवा जी अल्टर झालेली आहे ती नॉर्मल बॅलन्स्ड आणायला मदत करते होमिओपॅथी. आता ज्यावेळी एखादा पेशंट आपल्याकडे येणार आहे तर आपल्याला मेन कारण त्यांचं काढावं लागतं की या पेशंटला हा आजार चालू का झालाय. आता जीबीएसचं एकच कारण नाहीये, मग एखादा पेशंट आलाय तर त्यांच्यामध्ये हे लक्षणं का चालू झालेत, ट्रिगर कशामुळे झालं, आपण त्याला ट्रिगरिंग फॅक्टर म्हणू शकतो. समजा त्यांनी कुठलंही वॅक्सिन घेतलेलं आहे, त्याच्यानंतर कंप्लेंट चालू झालेलं आहे, तर त्या पेशंटचं मेडिसिन वेगळं असू शकतं. जे आपण थुजा जे मेडिसिन आहे होमिओपॅथीमध्ये ते मेनली जर तुमचे वॅक्सिन घेतले त्याच्यानंतर कंप्लेंट चालू झाले ते आपण मेडिसिन वापरू शकतो. अदर काही आपण करू शकतो ते म्हणजे जर समजा सर्जरी नंतर कंप्लेंट चालू झालेत तर मेडिकेशन आपले वेगळे असणार आहेत, पोस्ट सर्जरी वेगळे असणार आहेत.
पोस्ट सर्जरी.
समजा पेशंट इन्फेक्टेड वॉटर इंटेक झालेला आहे, खाण्यापिण्यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत, बॅक्टेरियल व्हायरल इन्फेक्शन झालेलं आहे, सुरुवातीला रेस्पिरेटरी इन्फेक्शन झालेलं आहे, तर त्यांची जी पुढची हिस्ट्री आहे, आपल्याला क्लिनिकल हिस्ट्री महत्वाचीच आहे, त्या हिस्ट्रीला अनुषंगाने आपण त्यांचे मेडिकेशन देणार आहोत होमिओपॅथीमध्ये.
बरं, मग ह्याच्यामध्ये तुम्ही म्हटला तसं मग किती प्रकारची औषधं वापरता? म्हणजे आता फॉर एक्झाम्पल आता आपण जीबीएस वर बोलतोय तर बऱ्याच वेळा कसं असतं की पेशंटला म्हणजे आता औषध घ्यायचा आधी मुळात कंटाळा असतो आणि त्याच्यात असं असतं की बाबा भर भरमसाठ जर औषधं असतील तर मग कुठेतरी पेशंट म्हणतो की नाही बाबा मला औषधं तर घ्यायचे पण खूप जास्त औषध आहेत.
हां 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 बरोबर. हां
तर मग तुमची उपचार पद्धती जे क्लासिकल म्हणतात तर जीबीएस वर किती प्रकारची औषधं किंवा कशा प्रकारची वापरता?
ओके. आपण पेशंटला एका वेळी एकच मेडिसिन देतो. यामध्ये आता आपल्याला जर मस्क्युलर विकनेस जास्त आहे तर मसलवर ॲक्शन करणारी मेडिसिन्स जास्त प्रमाणात द्यावी लागतील. त्यानंतर जर नर्व्हचा विकनेस जास्त आहे की जसं आपण ई एम जी टेस्ट केली, इलेक्ट्रोमायोग्राफी जी आपल्याला जी बी एसच्या डायग्नोसिससाठी महत्त्वाची असते, त्यामध्ये जर आपल्याला त्यांची नर्वची ॲक्टिव्हिटी कमी दिसते तर आपण नर्व्हवर ॲक्ट करणारे मेडिसिन जास्त वापरू शकतो, जसे की हायपेरिकम आहे, झिंकम मेट आहे. जर पेशंटमध्ये मस्क्युलर विकनेस जास्त आहे तर मसलवर ॲक्ट करणारे मेडिसिन्स वापरणार, जसं की जलसेमियम आहे, रस्टॉक्स आहे, सिम्फायटम आहे.
जर पोस्ट सर्जिकल कॉम्प्लिकेशन म्हणून जीबीएस उद्भवलेला आहे तर आपल्याला त्यानुसार कॅलेंड्युला आहे, सिम्फायटम आहे, हे मेडिसिन वापरणार आहोत आपण.
आणि म्हणजे अ- अगदी अ, कमीत कमी औषधं वापरून जीबीएस कंट्रोल होऊ शकतो.
कमीत कमी औषधं होऊ शकतो.
अ, या ठिकाणी मला एक डिस्क्लेमर पण द्यायचं आहे की या आपल्या पॉडकास्टला जे डॉक्टर येत असतात ते आपले अनुभव शेअर करत असतात आणि अ, त्यांच्या बोलण्यात जेव्हा एखादं औषध येतं तर ते घरी तुमचं तुम्ही घेऊन कुठलाही प्रयोग करायचा नाही, तर वैद्यकीय सल्ल्यानुसारच कोणतंही औषध घ्यायचं आहे. जीबीएस मग डायग्नोसिस, मग त्याला काय ब्लड इन्व्हेस्टिगेशन वर तुम्ही करायला सांगता का अ, फक्त? कारण अ, शेवटी डिफरन्शिएट होणं पण गरजेचं आहे, कारण उद्या पॅरालिसिसमध्ये किंवा लकवामध्ये सुद्धा होऊ शकतं की पेरिफेरल अचानक प्रॉब्लेम आलाय.
Yes, yes.
मग हे तुम्ही डिफरन्शिएट कसं करणार? कारण आता जीबीएस हा आजार आता अचानकच वाढायला लागला, म्हणजे पूर्वीपासून आजार जरी जुना असला तरी त्याची तीव्रता किंवा हे लोकांना आता समजायला लागले की अरे, हे अचानक पेशंट खूप वाढत आहेत, तर मग त्याला काही तुम्ही रुटीन इन्व्हेस्टिगेशन वगैरे करता का?
Yes. जीबीएस मध्ये सगळ्यात पहिल्यांदा डायग्नोसिस करण्याचं एक मेथड म्हणजे क्लिनिकल हिस्ट्री. पेशंटची हिस्ट्री खूप महत्वाची आहे. जर त्यांना इन्फेक्शन झालेले आहेत, अचानक ताप, याच्यामध्ये सगळे सडन सिमटम्स असतात. हा आजार हळूहळू चालू होत नाहीये.
हम्म.
अचानक चालताना त्रास होणे आणि तोल जाणे हे महत्वाचं लक्षण, हातात पायात मुंग्या येणे आणि पेशंटला हिस्ट्री आहे की अगोदर सर्दी ताप होऊन गेलेला आहे, जुलाब होऊन गेलेला आहे, हे क्लिनिकल हिस्ट्रीमध्ये येते.
हम्म.
दुसरं म्हणजे आपण त्यांची फिजिकल एक्झामिनेशन करू शकतो. आपण त्यांना चेक करू शकतो की त्यांच्या पायामध्ये किती ताकद आहे, मसल स्ट्रेंथ किती आहेत ते चेक करू शकतो. किंवा त्यांना अं, अं, बसून उठता येत नाही, त्याला आपण स्क्वॅट म्हणतो की जीबीएसचे पेशंट जे असतात त्यांना दोन पायावरती बसून उठता येत नाही किंवा त्रास होतो, हे एक त्याच्यामध्ये एक्झामिनेशनचं महत्त्वाचा पॉईंट आहे.
हम्म.
त्यानंतर की आपण जे डीप टेंडॉन रिफ्लेक्सेस असतात की गुडघ्याचे आणि अँकलचे, ते त्यांचे कमी झालेले असतात किंवा पूर्णपणे ॲबसेंट असतात. ज्यावेळी आपण गुडघ्याची वाटी त्याच्या खाली हॅमरने जेव्हा आपण त्याला टॅप करणार त्यावेळी पाय कोणतीही रिॲक्शन देत नाही.
हम्म.
किंवा अँकलमध्ये ज्यावेळी आपण चेक करतो, बॅक साईड ऑफ अँकल जिथं टेंडो ॲक्लिज नावाचा आपला टेंडॉन असतो, त्या टेंडॉनवर टॅप केल्यानंतर कुठलाही रिफ्लेक्स आपल्याला तिथे मिळत नाही. हे फिजिकल एक्झामिनेशनमध्ये येतात.
हम्म.
थर्ड म्हणजे जर आपण कुठल्या टेस्ट जर करणार असू तर ई एम जी नावाची टेस्ट आहे, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रोमायोग्राफी म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये त्याची नर्वची ॲक्टिव्हिटी किती आहे ते आपण चेक करतो. त्यानंतर येतो की आपण एम आर आय करू शकतो की अदर ज्या केसेस आहेत त्याच्यापासून आपण जीबीएसला डिफरन्शिएट करू शकतो. अदर केसेस म्हणजे कसं की डायबिटीजमध्ये पण तुम्हाला विकनेस येऊ शकतो, तिथं नर्व डिजनरेशन झाल्यामुळे पण पायामध्ये सुंदपणा, विकनेस येऊ शकतो, ते आपण डिफरन्शिएट करू शकतो.
बरं. वीकनेस. मग जीबीएस म्हणजे आता अं, तुम्ही म्हटलात की अचानक सडन ताप येणं लक्षण वगैरे, तर पाण्यातून याचा प्रादुर्भाव वगैरे होऊ शकतो का जीबीएस?
हां, पाण्यातून दुसऱ्या बॅक्टेरियाचं इन्फेक्शन होऊ शकतं, त्यामुळे आपली इम्युनिटी कमी होईल आणि त्यामुळे याचा वाढण्याचा धोका जास्त होऊ शकतो.
ओके. मग GBS आता जो वाढतोय तर अशा प्रकारचा पेशंट आला तर त्यानंतर होमिओपॅथी ट्रीटमेंट दिल्यानंतर साधारण किती महिन्याचा कालावधी किंवा किती दिवसामध्ये त्याची रिकव्हरी होऊन तो पूर्ववत व्हायला मदत होते?
हां, ओके. हे प्रत्येक पेशंटनुसार डिपेंड आहे की त्यांची रिकव्हरी कशी होणार.
बरोबर.
काही काही पेशंटला काही दिवसातच फरक दिसायला चालू होतो, काही पेशंटला सहा महिने ते एक वर्ष पूर्ण रिकव्हरीसाठी वेळ लागतो. ओके, जर पेशंटचे जो GBS आहे पुढच्या स्टेजला गेलेला आहे, क्रिटिकल स्टेजला, की ज्यावेळी त्यांना आयसीयूची गरज पडलेली आहे, व्हेंटिलेटरची गरज पडलेली आहे किंवा रेस्पिरेटरी फेल्युअर अशा स्टेजपर्यंत गेलेला आहे, तर आपल्याला रिकव्हरीला थोडासा वेळ लागू शकतो, जास्तीत जास्त सहा महिने ते एक वर्ष.
कारण शेवटी कुठलाही आजार म्हटलं तरी त्या माणसाचं असणारं वय हे त्याला असणारे पूर्वीचे आजार, जसं तुम्ही म्हटलं शुगर, ब्लड प्रेशर, तर ह्या सगळ्याचा पण प्रादुर्भाव आणि त्याची रिकव्हरी हे सगळ्याची सांगड ही प्रत्येकाची वेगळी आहे.
येस, हां, येस, हां,
तर आता GBS झाल्यानंतर जी लक्षणं दिसतात तर त्याची तीव्रता किंवा तुम्ही म्हटलात की सेकंडरी स्टेजला गेला असेल तर वगैरे, तर त्या स्टेजेस बद्दल जरा थोडक्यात आपल्या व्ह्युअर्सना सांगा.
हां, हां, येस. कसं आहे, जर आपला पुढच्या सेकंड थर्ड स्टेजला जर GBS गेलेला आहे तर त्यावेळी सगळ्यात मेन कॉम्प्लिकेशन आहे रेस्पिरेटरी फेल्युअर. ते ट्रॅक करणं महत्त्वाचं आहे. तर तो आपण कसं करू शकतो? श्वास आतमध्ये घेणे आणि होल्डिंग कॅपॅसिटी आपण मेजर करायची आहे की समजा तुम्ही वीस सेकंद होल्ड करू शकताय श्वास, समजा तीस सेकंद होल्ड करू शकताय आणि तुम्हाला GBS झालेला आहे आणि तुम्ही होल्डिंग कॅपॅसिटी कमी कमी होत आहे, वीस सेकंदवरून दहा सेकंद, पाच सेकंद असं होल्ड तुम्ही करू शकत नाहीये, तर आपल्याला अजून इंटेन्सिव्ह केअर घेण्याची गरज आहे असं आपण म्हणू शकतो.
हम्म. थोडक्यात काय तर श्वास रोखून धरण्याची जी क्षमता आहे ही जर तुमची कमी कमी होत असेल तर कुठंतरी तुम्ही सेकंड स्टेजला किंवा थोडं रेस्पिरेटरी फेल्युअर किंवा रेस्पिरेटरी कडे आपण निघालोय असं आपण म्हणू शकतो.
येस, म्हणू शकतो.
हे आता आपण बोललो की GBS गुलेन बेरी सिंड्रोम जो वाढलाय किंवा आता पेशंट सापडत आहेत, पण GBS मुळात होऊच नाही म्हणून काय काळजी घेतली पाहिजे, जे आता बघत असतील आणि ऐकत असतील अशांसाठी तुम्ही काय सांगाल?
ओके, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली प्रतिकारशक्ती व्यवस्थित मेंटेन करणं महत्त्वाचं आहे. त्याचमध्ये की आपण नियमित व्यायाम करायला पाहिजे किंवा आपली एक्सरसाइज रुटीन हे डेली ठरलेलं हवं की ज्यामुळे तुमची मसल स्ट्रेंथ व्यवस्थित राहील, तुमची फ्लेक्झिबिलिटी व्यवस्थित राहील. त्यानंतर विषय येतो तो म्हणजे आहाराचा. तुमच्या आहारामध्ये सर्व पालेभाज्या, फळं की ज्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतील आणि तुमची इम्युनिटी व्यवस्थित राहील, त्याचा आपण समावेश करायला पाहिजे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अजून योगा, स्ट्रेचिंग वगैरे ॲड करू शकतो.
मसल विकनेस असताना तुम्ही व्यायाम पण काय सजेस्ट करता का?
हां हां
कारण बऱ्याच वेळा आता पेशंट आल्यानंतर समजा त्याला विकनेस आहे, त्याला चालता येत नाहीये किंवा थोडक्यात तोल सावरायलाच त्याला अवघड होते, तर या केसमध्ये जेव्हा तुमची ट्रीटमेंट होमिओपॅथी सुरू असते तर साईड बाय साईड तुम्ही व्यायाम पण सांगता का काही काळ जाऊ देता त्यानंतर सांगता, किंवा मसल स्ट्रेटनिंगसाठी काय करता?
हां. हां. सुरुवातीला कसं आहे, इथे आपल्याला एक्सरसाइज ही महत्त्वाचीच ठरतात, पण पेशंटला असिस्ट करून, कारण की पेशंटचा तोल जात असतो, त्या पेशंटला सपोर्ट करून त्यांचं वॉकिंग वगैरे घेतलं जातं, त्यानंतर स्क्वॅट वगैरे घेतले जातात. त्यांच्या मसल स्ट्रेंथनिंगसाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, जसं की सायकलिंग, ज्यामुळे आपले थाईसचे मसल स्ट्रॉंग होतात किंवा तिथल्या आपण फ्लेक्झिबिलिटी मसलची वाढवू शकतो, अशा गोष्टी आपण ॲड करू शकतो. त्याच्यामध्ये योगाचा एक महत्त्वाचा सहभाग येतो की ज्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रेचिंग वगैरे करू शकतो आपण.
आता होमिओपॅथी ट्रीटमेंट तुम्ही देता, क्लासिकल होमिओपॅथी, तर होमिओ होमिओपॅथीबद्दल थोडं एक मिसकन्सेप्शन आहे लोकांच्या मनात, काही जणांच्या काही जण ते बोलून दाखवतात की होमिओपॅथीमध्ये रिझल्ट स्लो येतो, हे एक पहिलं मिसकन्सेप्शन असतं. आणि दुसरं असतं की होमिओपॅथी औषध घेतली तर ॲग्रेशन म्हणजे तो आजार सुरुवातीला वाढतो आणि मग कमी होतो, तर ह्याच्यात कितपत तथ्य आहे किंवा काय सांगाल याबद्दल?
ओके, तर होमिओपॅथी औषध दिल्यानंतर बरा व्हायला वेळ लागतो हे असं काही कंपल्शन नाहीये. आपण ते पेशंटचा आजार किती दिवसापासून आहे याच्यावरती ते डिपेंड राहतं. जर तुमचा आजार एक पाच वर्षाचा आहे, दहा वर्षाचा, जसं आपण संधिवात घेतो किंवा सोरियासिस घेतो, बऱ्याच वर्षापासून आजार तो असतोय, त्यानंतर बरा व्हायला पण थोडासा कालावधी म्हणजे जसे दोन तीन महिने, सहा महिने एवढा वेळ जाऊ शकतो. कारण की ज्या वेमध्ये तो आजार आलेला आहे, शरीरात सुरुवात झालेली आहे, ज्या ज्या प्रोसेस शरीरामध्ये झाल्यात, रिकवर होताना किंवा बरं होताना पण त्या प्रोसेस थ्रू बॉडीला जायला पाहिजे. आपण डायरेक्टली समजा आउटपुट आलेला आहे, सोरायसिस आहे, स्किन इन्फेक्शन आहे आणि तुम्ही वरती ॲप्लिकेशन करून मलम वगैरे लावून ते जागच्या जागी प्रोसेस थांबवत असाल तर ते बरं होण्यामध्ये अडथळा निर्माण होणार आहे. जर बॉडी काहीतरी एक्सप्रेस करायला लागली, स्किनवर तुमचे एक्सप्रेशन द्यायला लागले, तर आतमध्ये इम्युनिटीमध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे, इंटरनली काहीतरी बिघाड झालेला आहे. मग आपल्याला करेक्शन इंटरनली करायचं आहे. आपण फक्त एक्सटर्नल गोष्टींना काढून टाकून हा आजार बरा झाला आपण असं म्हणू शकत नाही. बरा आजार झाला हे आधी आपण कसं म्हणू शकतो की ज्यावेळी तुम्ही सगळे मेडिकेशन बंद केलेत आणि विदाऊट मेडिसिन तुम्ही हेल्दी लाईफ जगताय तर त्या गोष्टीला आपण बरं झालं असं म्हणू शकतो. दुसऱ्या वेमध्ये जर घेतलं, तुम्ही एखादी गोळी कंटिन्युअस घेताय तर ते ऑन मेडिकेशन तुम्ही ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करताय. ओके, तर होमिओपॅथीमध्ये ज्या वेमध्ये आजार आलेला आहे त्याच रस्त्याने किंवा त्याच वेमध्ये तो आपण घालवण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की त्याला वेळ लागतो.
आता समजा एक सिम्पल उदाहरण द्यायचं झालं, जर मला इथून पुण्याला जायला तीन तास वेळ लागतो तर मला रिटर्न यायला सुद्धा तीन तासच वेळ लागणार आहे. मग तेवढे आपण कन्सिडर करायला पाहिजे की आपल्या बॉडीला रिकवर व्हायला पण तेवढा वेळ दिला पाहिजे.
बरोबर बरोबर
ओके, ठीक आहे. बरं होण्यासाठी प्रत्येकात समजा ॲक्यूट एखादी केस आहे, चार पाच दिवसाचा ताप आहे, त्याला आपल्याला सडन लगेच रिलीफ पण मिळू शकतो.
बरोबर.
अर्ध्या एक तासामध्ये सगळे कंप्लेंट्स कमी सुद्धा होऊ शकतात.
आणि ॲग्रेशन बद्दल, म्हणजे एखादा त्रास अचानक वाढतो, बाबा होमिओपॅथी मी घेतलं, स्किन डिसीज असेल किंवा आता आपण GBS बद्दल बोलतोय, पण कुठलाही होमिओपॅथी घेतल्यानंतर टेम्पररी आजार वाढतो आणि मग तो उपशय व्हायला सुरुवात होते, असं काय आहे का?
हा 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 काही केसेसमध्ये जर घेतलं मेडिसिन आणि त्याची पोटेन्सी वगैरे जर हाय आहे किंवा पेशंट पेशंटची सेन्सिटिव्हिटी जास्त आहे, काही काही पेशंट असतात ओव्हर सेन्सिटिव्ह असतात किंवा त्यांना स्किन सेन्सिटिव्ह असते किंवा त्यांना कुठलीही गोष्ट लगेच रिॲक्ट करते त्यांची बॉडी, अशा केसेसमध्ये कधी कधी आजार वाढू शकतो. पण तो आजार हा ऑन मेडिकेशन असतो की आपला डोस सुरुवातीलाच मायन्यूट असतो, त्यामुळं ॲग्रेशन बरंच होतं असं नाही, ते मेडिकेशन असल्यामुळं आपण ते कंट्रोल करू शकतो. आणि प्रत्येक केसेसमध्ये ॲग्रेशन होतं असं कंपल्शन काही नाहीये, काही केसेसमध्ये होतं पण ते आपण कंट्रोल करू शकतो.
कंट्रोल करू शकतो.
येस,
आणि आता पुन्हा एकदा या मूळ विषयावर की GBS हा जर झाला असेल तर घाबरण्याचं काहीच कारण नाहीये, तो पूर्ण बरा होऊ शकतो.
येस, पूर्ण बरा होऊ शकतो.
म्हणजे जर लक्षणांचं तुम्ही म्हटलात तसं लक्षणं जर प्रॉपर मॉनिटर केली आणि वेळेस उपचार केले तर GBS बरा होतो आणि माणूस म्हणजे ज्याला झालाय तो पुन्हा पूर्ववत आपलं आयुष्य जगू शकतो.
हां, पूर्ववत पूर्णपणे जगू शकतो.
ठीक आहे, आज आपला विषय होता गुलेन बेरी सिंड्रोम, जो खूप वाढत होता, त्यामुळे आपण हा पॉडकास्ट खास या विषयावर घेतला आणि या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत Dr. Sonali Dhapte मॅडम आल्या. तुम्ही वेळात वेळ काढून या पॉडकास्टसाठी आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला आजचा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि याशिवाय कोणते विषय घेऊन आम्ही तुमच्याकडे यावं हे देखील सजेशन द्या. याशिवाय यापूर्वीचे पॉडकास्ट जर बघितले नसतील, जे cosmetic dentistry, dental implant, paralysis, hydrotherapy अशा अनेक विषयांवर, डायबिटीज अनेक विषयांवर आपण पॉडकास्ट केलेत, ते देखील आवर्जून बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि भेटूया आपण पुन्हा पुढच्या पॉडकास्टला. Thank you.